નમસ્કાર સંકષ્ટી સંકષ્ટીપાસ ઓમકાર સાધના સુરુ કરા અને અગણિત લાભ મેળવા નમસ્કાર મિત્રાનો શ્રી સ્વામી સમર્થ हरी सत्यनारायणाची पूजा असो गणपतींचा अभिषेक असो नाहीतर कोणत्याही स्तोत्राचे सामूहिक पठण असो सुरुवात हरिओमनेच केली जाते याचे कारण धार्मिक विधींच्या सुरुवातीला ओमचे उच्चारण करणे ही वैदिक परंपरा आहे वेदपटणाच्या वेळी अशुद्ध उच्चारण होत असेल तर ते पातक आहे या दोषांचे निवारण व्हावे या हेतूने सुरुवातीला देवाची क्षमा मागून हरिओमचे उच्चार करतात आज संकष्ट चतुर्थीनिमित्त याचे बहुविध लाभ जाणून घ्या एवढी कोणती ताकद आहे ओंकारच्या उच्चारणात सर्व वेद ज्या वेदाचा उद्घोष करतात सर्व तपे ज्याचे चिंतन करतात ते रूप ध्यान म्हणजे ओम हे होय ओम एक उद्गार वाचक वर्ण आहे यालाच प्रणव असेही म्हणतात यज्ञाप्रसंगी होकार दर्शवण्यासाठी सूचक दर्शक म्हणून शतपथ ब्राह्मणात याचा उल्लेख केला जातो वेदछंद पुराणे इतिहास नृत्य गीत यांची उत्पत्ती ओंकारातून झाली अ उ म व अर्ध मात्रा मिळून ओंकार साकार होतो ओंकाराचे हे चार विभाग जागृती स्वप्न सुशिप्ती व तुर्या या चार अवस्थांचे आणि विश्व तेजस प्राज्ञा व आत्मा अशा चार आत्मस्वरूपाचे निदर्शक मानलेले आहेत अकार हा विष्णू उकार महेश मकार ब्रह्मा असे हे तिन्ही देवांचे दर्शन आहे अकार मात्रा विश्वाची व्याप्ती करून देते उकार तेजाची व मकार ज्ञानाची प्रचिती घडवते या तिन्ही मात्रा मानवी शक्तीचे प्रतीक आहेत इंद्रियांकडून होणारी कर्मे मनाकडून होणारी कर्मे व बौद्धिक कर्मे या तीनही कर्मांना ओंकार प्रभावी व तेजस्वी बनवते अर्धी मात्रा अकार उकार व मकार यांच्या सहयोगाची सूचक आहे हिंदू समाज जीवनातील सर्व वैदिक व लौकिक धर्मकृत्यात मंत्रांबरोबर ओंकाराचा उच्चार आवर्जून केला जातो जैन व बौद्ध धर्मियांनी देखील ओंकाराचा स्वीकार केला आहे ओम पद्मे हु मया अवलोकितेश्वराच्या मंत्रांच्या आरंभी ओंकाराचे दर्शन घडते बौद्ध दर्शनात शून्यापासून प्रणवाची उत्पत्ती व त्यापासून विश्वाची उत्पत्ती झाल्याचे उल्लेख आहेत शिवपुराणात ओंकाराला पंचमुखी शिवाचे प्रतीक मानले आहे वैष्णवपुराणात प्रणवाला त्रक्षरात्मक प्रणव श्री विष्णू व भक्त यांचे द्योतक मानले जाते माणसाच्या जीवनाला आवश्यक अशी उप प्राणापासून मिळते विश्वाच्या क्रियेला ऊर्जा सूर्यापासून प्राप्त होते सूर्य हा विश्वाचा प्राण आहे अशा दृष्टीने अमृत्वाच्या सिद्धीची कामना करण्याने प्राण व सूर्य यांची उपासना ओंकार रूपात केली पाहिजे वेदांच्या आरंभी प्रणव होता वेदांचे पर्यवसनही प्रणवातच होते सर्व वाङ्मय म्हणजे प्रणव होय असे याज्ञवल्क्याने म्हटले आहे ओम हे अनुभूती सूचक प्रतीक असून ओंकार परब्रह्माचे तेजस्वी प्रतीक आहे ब्रह्मविद्येचा समग्र भावार्थ ओंकारात आविष्कृत झाला आहे स्वामी विवेकानंद यांनी असे उद्घो उद्घोषित केले आहे की ओंकार म्हणजे ईश्वर होय म्हणून त्याचा नेमाने जप करावा त्याचे स्मरण ध्यान करावे त्याच्या अद्भुत स्वरूपाचे व अपूर्व अर्थाचे चिंतन करावे सर्वदा ओंकाराचा जप करणे हीच खरी उपासना होय ओंकार हा काही सर्वसाधारण शब्द नाही तो स्वयं ईश्वर स्वरूप आहे ओंकार बेडा आशावाद व दुर्बल निराशावाद या संतुलन ठेवायला शिकवतो ओंकार उच्चार व वा कंपनाने वायुशुद्धी व वा आरोग्य लाभते असेही जाणकार सांगतात शारीरिक व मानसिक सुधारणा व संतुलन साधले जाते अशा ओंकार या एकाक्षरी महामंत्रात दिव्य शक्ती आहे म्हणून आयुष्याची नवीन सुरुवात करतानाही आपण पुनश्च ओम असेच म्हणतो आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ